आपण बघताय नमस्कार महाराष्ट्र आणि बातमी आहे ती ऊस दर आंदोलनासंदर्भातली. राजू शेट्टी यांनी शेतकऱ्यांचा विश्वासघात केलाय असं म्हटलंय जयंत पाटील यांनी. जयंत पाटलांवर हे आंदोलन भडकावल्याचा आरोप झालेला होता आणि अवघ्या 2200 रुपयात शेट्टींनी तडजोड का केली आणि स्वाभिमानने मग आंदोलन का केलं असं देखील सवाल विचारलेला आहे जयंत पाटील यांनी. या संदर्भात जयंत पाटील यांच्यावर काल आरोप झालेले होते आणि त्यांनी ते फेटाळून लावलेले होते. मात्र आता राजू शेट्टी यांनीच शेतकऱ्यांचा विश्वासघात केल्याचा आरोप जयंत पाटील यांनी केला आहे. नेमकं जयंत पाटील या संदर्भात काय म्हणाले ते पाहूया.
गेले 45 दिवस सहकारी साखर कारखाने सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातले बंद ठेवण्यात आले आणि सर्वांना अपेक्षा होती 3000 रुपयाच्या दराच्या जवळपास काहीतरी दर मिळेल. पण मला फार आश्चर्य वाटलं की राजू शेट्टी आणि शेतकरी संघटनेने एका सहकारी साखर कारखान्याशी चर्चा केली, बैठक केली आणि परस्पर 2200 रुपये दर ठरवला. देशाच्या पंतप्रधानांच्या पर्यंत राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आम्ही सगळे गेलो साखर धंद्याच्या समोरचे प्रश्न सोडवण्यासाठी काही करावं म्हणून, आणि काही धोरणात्मक निर्णयाची अपेक्षा यातनं आम्हा सगळ्यांना होती. पण दुर्दैवाने त्याची वाट बघ पंतप्रधानांनी सांगितलं की आम्ही याच्यात लक्ष घालतो. त्याचवेळी आम्ही राजू शेट्टींना सांगितलं आता आंदोलन मागे घ्या आणि नक्की चांगले निर्णय होतील. पण ते न ऐकता त्यानंतर 3-4 दिवस आंदोलन त्यांनी चालू ठेवलं. का तर त्यांना 3000 रुपयेच दर पाहिजे होता अशी आमची समजूत आहे. पण आज काल रात्रीच मला कळलं की फक्त 2200 रुपये पहिला हप्ता, ज्याची लढाई त्यांची पहिल्या हप्त्याची असते. मग नाहीतर पूर्वी आम्हाला जो बसेल तो दर 3 हप्त्यात द्यायचोच, पण त्यांची लढाई पहिल्या हप्त्याची होती. त्या पहिल्या हप्त्याला त्यांनी 2200 रुपये दर मंजूर केला. याचा अर्थ महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा त्यांनी विश्वासघात केलेला आहे. या राज्यातल्या शेतकऱ्यांनी ज्या अपेक्षेने त्यांच्यावर विश्वास ठेवलेला त्यांचा सगळ्यांचा भ्रमनिरास झालेला आहे. आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकार काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करणार आहे, ते अलाहिदा त्या गोष्टी होतील. पण राजू शेट्टींनी सर्व महाराष्ट्रात आणि विशेषतः सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये ज्या आंदोलनाची तीव्रता थोडीशी बऱ्यापैकी जास्त होती त्या ठिकाणी सर्व ठिकाणी 3000 रुपयाच्या पेक्षा 1 रुपया खाली घेणार नाही किंवा मागच्या वर्षीचा जो दर आहे त्यापेक्षा 1 रुपया आम्ही खाली घेणार नाही अशी घोषणा करून लोकांच्या भावना भडकवल्या. भावना भडकावून लोकांना रस्त्यावर आणलं, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झालं. आम्ही हे सांगत होतो हे करू नका. 40-45 दिवस कारखाने थांबवले, कोट्यावधी रुपयाचं नुकसान महाराष्ट्रातल्या त्या भागातल्या शेतकऱ्यांचं झालं, त्याला कोण जबाबदार? एखादा कारखाना जर 40-45 दिवस, म्हणजे जे कारखाने 25 किंवा 15 ऑक्टोबरला चालू व्हायचे तर कारखाना आज 28-29 तारखेपर्यंत चालू झाला नाही. याच्या नुकसानाला कोण जबाबदार? आणि त्यामुळं आम्हाला सगळ्यांना, मी माझ्या संबंधातले जे 3-4 कारखाने आम्ही चालवतो राजाराम बापू सहकारी कारखान्याचे, ते सर्व आम्ही बंद ठेवले आहेत, कारण जो काही सन्माननीय तोडगा होईल त्याची वाट आपण बघत होतो. पण हे परस्पर गेले आणि एका कारखान्याबरोबर फक्त 2200 रुपयाची तडजोड करून आले. मला वाटतं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा विश्वासघात यातनं त्यांनी केलेला आहे. आणि खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, विशेष या शेतकऱ्यांचं आंदोलन, ह्याला पक्षीय स्वरूप कुठलंच नाहीये. आणि म्हणून कुठलाही काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, आम्ही कुणीही त्यात कुठली पक्षीय भूमिका घेतलेली नव्हती. अपेक्षा होती की देशातल्या धोरणातनं काही सुधारणा होतील, पण इतक्या कमी दरात, तर 2200 रुपयाच्या दरात पहिला हप्ता, लढाई ही पहिल्या हप्त्याची आहे, पुढे दुसरा हप्ता, तिसरा हप्ता आम्ही पुढचे सगळे कारखाने पूर्वी द्यायचेच, पण यांनी पहिल्या हप्त्याची जी प्रथा सुरू केली त्या पहिल्या हप्त्यातच आज त्यांनी 2200 रुपये दर मान्य केला. मला वाटतं की राजू शेट्टी आणि त्यांची संघटना ही फक्त राजकीय हितासाठी अशी पावलं टाकत होती आणि सर्व रान पेटवायचं, दंगा करायचा आणि महाराष्ट्रातल्या जनतेला वेठीला धरायचं. आज मुंबईला, पुण्याला जाणारं दूध रस्त्यावर ओतण्यात आलं, भाजीपाला नाशवंत सर्वात त्याचं नुकसान झालं. त्याला जबाबदार कोण आहे? जर आपण अशा गोष्टी करून जर आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान करायला लागलो तर तो शेतकरी राजा हा ह्या सगळ्या गोष्टी समजणार आहे. आणि म्हणून माझं असं प्रामाणिक मत आहे की देशाचे नेते पंतप्रधान मनमोहन सिंग, शरद पवार साहेब हे साखर उद्योगाला नक्की न्याय देतील, त्यात माझ्या मनात कोणती शंका नाही. आज जो त्यांनी ठराव केलेला आहे किंवा संपर्क केलेला आहे 2200 रुपये आत्ता, आणि त्यानंतर 10-12 गोष्टी जर अशा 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 केल्या तर मग 450 रुपये आणि 2650. याचा अर्थ तो त्या निर्णय कधी होतील, काय होतील याची वाट न बघता राजू शेट्टींनी 2200 रुपयाला मान्यता दिली. आणि मला वाटतं की ही शेतकऱ्यांची निव्वळ फसवणूक आहे. शेतकऱ्यांच्या भावनांच्यावर आपली आंदोलनं भडकवायची, लोकांची मस्तकं भडकवायची. आंदोलन करायला माझा विरोध नाही, पण 40-45 दिवस कारखाने लोकांचे बंद राहिले. शेतकऱ्याचा ऊस जर रानं मोकळी झाली तर शेतकरी दुसरी पिकं घेऊ शकतो. शेतकऱ्याचं व्यक्तिगत नुकसान झालेलं आहे. त्यामुळे किमान आमच्या भागातल्या लोकांना 2500-2600 रुपये पहिला हप्ता म्हणून मिळतील अशी किमान लोक म्हणायची, 3000 नाही ठीक आहे 2500 रुपये मिळतील, पण एकदम 2200 रुपयावर राजू शेट्टी घसरले. हे मला कशामुळे त्यांनी केलं, त्यांना त्याच्यात काय फायदा झाला, त्यांचे काय इतर लाभ झाले, याच्यात खोलात मी जाणार नाही. त्या बाबतीत कधीतरी योग्य वेळी आम्ही बोलू. परंतु राजू शेट्टींनी लोकांच्या भावनेचा खेळ केला आणि शेतकऱ्यांची फसवणूक केली असंच माझं मत.
तेव्हा या आंदोलनातून शेतकऱ्यांची फसवणूक.